पिशवी उचललेली आहे, जो गठ्ठा बांधलेला आहे ज्याच्यामध्ये आतडे आहेत, आत पूर्ण त्यांनी घालून एका छिद्रामधून त्याचा एक टोक बाहेर काढलेला आहे. आतमध्ये जर का चिंबोरी गेली तर ती फसली पाहिजे. हे बघा, या पद्धतीने त्यांनी कापलेले आहे. आज मी तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर प्रत्यक्षामध्ये तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. मामांचे गुडघ्या एवढा पाणी आहे, गुडघ्याच्याही वर आहे आणि त्या पाण्यामध्ये ते उतरलेले आहे. हे पहा, एका फडक्यामध्ये ते कोंबडीचे आतडे त्यांनी बांधायला सुरुवात केलेली आहे. ह्याच आहेत त्या बरण्या, ज्याला ते कोयनी बोलतात. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आशा करतो की तुम्ही मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. चांगलंच राहिलं पाहिजे. आपण जे काही खेकड्यांचा व्हिडिओ पाहतो आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी खेकडी एकत्र आणलेली असतात. खूप म्हणजे असा टोपला भरून किंवा एखादी बकेट भरून असं भरपूर त्यांनी पकडलेले असतात. तर ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या त्यांनी एवढ्या कशा पकडलेल्या आहेत, त्यांनी याच्यासाठी काय काय पद्धत वापरलेली आहे आणि एवढ्या चिंबोऱ्या त्यांना भेटतात कुठे, हा सुद्धा आपल्याला एक मोठा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये आपण दोन प्रकारच्या चिंबोऱ्या पाहतो. एक असतात त्या खाडीतल्या चिंबोऱ्या म्हणजे समुद्रातल्या, आणि दुसऱ्या म्हणजे गोड्या चिंबोऱ्या म्हणजे ज्या नदीच्या काळ्या चिंबोऱ्या आपण त्याला बोलतो. तर आज मी तुम्हाला एक असा धमाकेदार व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नदीच्या चिंबोऱ्या ह्या कशा पकडतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत जोडलेले आहेत हे मामा आणि ते गेले अनेक वर्षापासून नदीच्या चिंबोऱ्या पकडण्याचा व्यवसाय करतात. तर आपण त्यांना त्याच्याविषयी थोडीफार माहिती विचारूया. तर मामा सांगा, हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करत आहात?
आम्ही 20-25 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे आमचा. व्यवसाय म्हणजे 6 महिन्यापुरता आहे.
म्हणजे साधारणतः आता तुम्ही 6 महिने हा व्यवसाय कराल, मग त्याच्यानंतर पाऊस म्हणजे पाणी कमी होणार, मग तेव्हा तुम्हाला व्यवसाय करता येणार नाही.
हा, पाणी नाही मिळतात, पण आम्ही त्या व्यवसाय करत नाही त्या टायमात.
हां,
कारण कशी नदीला माणूस असतात आणि मग त्या लावलेल्या बरण्या काढून घेऊन जाणार, त्यात मग बंद करतो.
मग मला एक सांगा की आता हा जो तुम्ही व्यवसाय करता तर मग याच्यामध्ये तुम्हाला फायदा होतो का?
त्याच्यामध्ये फायदा होतो. 2000च्या कधी 1500 रुपयाच्या अशा मिळतातच.
हां हां. तर मित्रांनो, आम्ही आता खूप लांबून कमीत कमी 15 किलोमीटर अंतरावर चालत आलेलो आहोत आणि तुम्ही इकडे पाहत असाल हा पूर्ण जंगल आहे.
या साईडला नदी आहे.
इकडे पूर्ण जंगल आहे आणि त्या बाजूला छोटासा ओढा आहे आणि एक मोठा धबधबा आहे. तर मित्रांनो, चिंबोऱ्या कशा पकडतात, त्याला काय पद्धत अवलंबली जाते हे आपण फक्त माहिती पाहतो, माहिती ऐकतो किंवा कोणाच्या तरी तोंडून ऐकतो की असं केलं पाहिजे, नंतर तसं करतात, नंतर असं करतात. तर तसं नाही मित्रांनो, आज मी तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर प्रत्यक्षामध्ये तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे, डेमो दाखवणार आहे आणि तो डेमोच पाहून तुम्ही प्रत्यक्षामध्ये याच्यातून या व्हिडिओच्या माध्यमातून शिकाल. तर मित्रांनो, आता याच्यासाठी त्यांनी काय काय साहित्य आणलेलं आहे तेच आपण त्यांना विचारूया. तर मामा मला सांगा, याच्यासाठी तुम्ही काय काय साहित्य आणलेलं आहे?
त्याला साडी लागते.
हां,
साडीचे आम्ही तुकडे करतो.
एखादा काय आहे का डेमो दाखवा मला.
आहे ना, असे तुकडे बनवतो.
तर हे बघा, या पद्धतीने त्यांनी साडीचे तुकडे बनवलेले आहेत. अजून काय काय साहित्य लागते याच्यासाठी?
आता हे फाडल्यानंतर ह्याच्यावर आतडी लागतो.
आतडी.
आतडी, कोंबडीचा आतडी लागतो.
तर त्यांनी याच्यासाठी कोंबडीच्या आतडी सुद्धा आणलेले आहेत.
हा, आतडी आता सगळ्यांवर थोडे थोडे टाकायचे आणि त्यांच्या गठड्या बांधायच्या.
मग ते काय करणार तुम्ही आतडी?
गठड्या बांधून मग नंतर त्या बरणीमध्ये बांधायच्या त्या असं.
म्हणजे तुम्ही आता ते आतडी थोडे थोडे टाकून बांधणार आहात.
हा,
अजून याच्यासाठी तुम्ही काय काय साहित्य वापरता? काही लोक ज्या बांबूपासून कोयनी बनवतात, तर काही लोक बरण्यापासून कोयनी बनवतात. तुम्ही कसल्या कोयनी बनवलेल्या आहेत?
आम्ही तेलाच्या बरण्या ह्या बनवलेल्या आहेत. त्यांना होल पाडून बाटलीचे मोच लावून त्यांना बनवलेले आहेत.
तेलाच्या बरण्या.
हा, असे.
तर मित्रांनो, ह्याच आहेत त्या बरण्या ज्याला ते कोयनी बोलतात आणि आपण एक सॅम्पल सुद्धा पाहू शकतो. ही बरणी आहे आणि त्याला असे त्यांनी छिद्र केलेले आहेत. हे बघा, बाजूबाजूने त्यांनी पूर्ण छिद्र केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक अशी त्यांनी मोठी बाटली लावलेली आहे आणि ती बाटली आतमधून कापलेली आहे. करा, जेणेकरून आमच्या सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात पहिले मिळून जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो बघा, आता त्यांनी अशा पद्धतीने एका फडक्यामध्ये ते कोंबडीच्या आतडी त्यांनी बांधायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, असं नाही की तुम्ही त्याच्यामध्ये कोंबडीची आतडीच लावली पाहिजे, असा काही विशेष नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कोंबडीचे पाय सुद्धा टाकू शकता.
किंवा असे मासे सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून त्याला तो वास आला पाहिजे. तर आता अशा पद्धतीने ते बांधत आहेत. तर मामा आता किती झालेले आहेत बनवून?
बनवून आता झाले, गटाळ्या बांधून झालेल्या आहेत.
किती बांधलेले आहेत? तुमच्याकडे बरण्या किती आहेत आता कोयनी?
आता बरण्या आपल्याकडे 16 बरण्या आहेत.
16.
16 बरण्या आहेत.
हां.
त्या 16 बरण्यामध्ये लावायचे ते अजून
तर मित्रांनो आता त्यांनी आतडे जे होते ते एका कपड्यामध्ये अलग अलग करून बांधलेले आहेत आणि हे बघा त्यांनी ते असे पूर्ण गठ्ठे बांधलेले आहेत. आता ते ती जी त्यांनी बरणी बनवलेली आहे, तेलाची बरणी आहे, ती दुकानावर सहज आपल्याला उपलब्ध होते. आता त्याला त्यांनी छिद्र केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते कशा पद्धतीने बांधतायत हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो बनून राहा या व्हिडिओवर, शेवटपर्यंत बनून राहा, जेणेकरून तुम्हाला याची पूर्ण माहिती मिळून जाईल. त्यांनी आता एका छिद्रामधून एक टोप त्या कपड्याचा घातला, तर त्याच्यावर ते दगड ठेवत आहे. पहा मित्रांनो, पहा, खूप छान. ही पद्धत त्यांची खूप जुनी आहे आणि गेले अनेक वर्षापासून हा धंदा करत असल्या कारणाने त्यांचा तो अनुभव आहे आणि असं केल्याने त्यांना खूप साऱ्या चिंबोऱ्या मिळतात. तर मित्रांनो आता प्रत्यक्षामध्ये मी तुम्हाला दोन बरण्या इथे लावून दाखवलेल्या आहेत आणि त्या बरण्या कशा लावलेल्या आहेत हे पाहून तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलाच असाल. तत्पूर्वी मला सांगा, हा नजारा तुम्हाला कसा काय वाटत आहे? 5 वाजून 20 मिनिटे झालेले आहे आणि डोंगर, दऱ्या, कड्या, कपारी, खाडी वगैरे खूप सारी असल्या कारणाने लवकर इथे काळोख झालेला आहे. मामांच्या गुडघ्या एवढा पाणी आहे, गुडघ्याच्याही वर आहे आणि त्या पाण्यामध्ये ते उतरलेले आहे. हे पहा, पद्धत शिकून घ्या मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. जर का तुमच्या आजूबाजूला कुठे पाण्याचा थोडा असा किंवा नदी किंवा ओढा किंवा नाला किंवा अजून कुठला तलाव वगैरे असेल, असं जर का तुमच्या भागामध्ये असेल तर हा मार्ग तुम्हाला खूप सोपा पडेल. असा मार्ग जर का तुम्ही अवलंबला तर तुम्हाला याच्यातून भरपूर सारे चिंबोऱ्या मिळू शकतात. आणि आता आपण तुम्हाला डेमो म्हणून तीन दाखवलेल्या आहेत बरण्या कशा लावतात त्या. अशाच पद्धतीने आम्ही भरपूर साऱ्या बरण्या प्रत्येक ठिकाणी लावून देतोय. तर मित्रांनो पहा, आता इथे आपण तुम्हाला 3 बरण्या लावून दाखवलेल्या आहेत, जो की तुमच्यासाठी एक सॅम्पल होता. आता हा व्हिडिओ पाहून तुम्ही शिकलाच असाल की कशा पद्धतीने बरण्या लावायच्या आहेत. तर मामा, उद्या तुम्ही किती वाजता येणार आहात, म्हणजे ह्या कधी काढणार बरण्या?
उद्या सकाळी 4-4:30ला आम्ही घरातून निघणार, तर इथं 7 वाजेपर्यंत पोहोचणार. त्याच्यानंतर त्या बरण्या काढणार.
याच्यामध्ये किती चिंबोऱ्या मिळालेल्या आहेत, किती मोठ्या मिळालेल्या आहेत, हे आपण उद्या पाहणार आहोत. तोपर्यंत बनून राहा तुम्ही या व्हिडिओवर. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओ मिळून जातील.